अरे जमीन आमच्या हक्काची. कोण बोलतोय देत नाही. वनाधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बावटा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. फलाट आमच्या हक्काचे, अरे जमीन आमच्या हक्काची. कोण बोलतोय देत नाही.
वनाधिकारासाठी गुरुवारी 27 फेब्रुवारीला भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाच्या नेतृत्वाखाली आक्रोश मोर्चा निघाला. ह्या मोर्चाची सुरुवात चारोटी ब्रिजपासून झाली. तरुणांसह महिलांची संख्या लक्षणीय ठरली. हजारोंच्या संख्येने निघालेला मोर्चा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने भर दुपारच्या उन्हात 4 किलोमीटर लांब चाल करत कासा वन विभाग कार्यालयात धडक दिली. 2005 साली वनाधिकारी कायदा तयार झाला असून सन 2008 साली नियम तयार झाले असून आज 20 वर्ष उलटली तरी सुद्धा आदिवासी पिढ्यानपिढ्यापासून कसत असलेल्या जमिनींचा अधिकार मिळाला नाही. संतप्त मोर्चेकरांनी वन विभाग कार्यालयात दिवसभर घेराव घालून ठेवला होता. वन विभाग अधिकाऱ्यांना दिवसभर कार्यालयातच कोंडवण्यात आले होते. ह्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पक्षाचे शिष्टमंडळ आणि वन क्षेत्रपाल सुजय कोळी यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली. येत्या 10 दिवसात प्रलंबित वन दावे स्थळ पाहणी करून सर्व वन दावे निकाली काढण्यात येणार असल्याचे वन विभागाने लेखी दिल्याने हा मोर्चा तूर्तास स्थगित करण्यात आला आहे. दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास येत्या काही दिवसात उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा पक्षाचे डहाणू तालुका सहसचिव सविता महालोडा यांनी दिला आहे. ह्या मोर्चात जिल्हा सचिव कॉम्रेड शिवराम पाटील, जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड शेरू वाघ, कॉम्रेड शंकर बदादे, लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष comrade Sita Jadhav, comrade Anisha Wagh, comrade Anya More, comrade Raju Kavali, comrade Janu Pilena, comrade Ramji Barad सह डहाणू तालुका कमिटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
पाहिजे आमचे आजोबा पंजोबा हे जंगलाच्या कुशीत राहिलेल्या लोकांना आज फॉरेस्ट डिपार्टमेंट म्हणते तुम्ही जंगलाचे नाही. मग जंगल कोणी राखलं?
जंगल तर आदिवासी लोकांनी
तेव्हा देशाला स्वतः मुलांनी होती का?
वेणीवर
आमचे आजोबा पंजोबा ते लोक त्या जंगलात राहिले, त्या जंगलाचे कुशीत वाढले.
अरे जमीन आमच्या हक्काची.